एका यजमानाकडे आलेलो आहे आणि त्यांच्या घरी येऊन गुप्त मंत्र हवन जे आहे ते मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्थात हे गुप्त मंत्र हवन म्हणजे काय, गुप्त साधना म्हणजे काय, याबद्दल देखील मी तुम्हाला सांगणार आहे. सांगण्याचं तात्पर्य फक्त इतकंच आहे की हे सगळं करत असताना जो गुप्त मंत्र असतो तो गुप्त मंत्र म्हणजे काय, तर कुठल्याही प्रकारची त्याची वाच्यता न करता किंवा कुठल्याही प्रकारचा काही काही वाचिक, अर्थातच मी ज्याप्रमाणे आता बोलतोय तसा आवाज न येऊ देता त्या मंत्राचा जप करून, तोही मानसिक मौनातून, तो मानसिक जप, मानसिक जपाचं हवन, मार्जन, तर्पण या सर्व क्रिया या हवनाच्या माध्यमातून केल्या जातात. यामागची कारणं, माझ्याकडे अशा प्रकारची दोन हवन आहेत ज्यामध्ये एक व्यक्तिगत स्वरूपामध्ये ज्या कोणाच्या कुटुंबाची काही समस्या असेल, अर्थात इच्छा असेल तर ती इच्छा पूर्तीसाठी, आणि एक दुसरं हवन आहे जे पूर्ण कुटुंबाचं जे काही दोष असतील ते दोष नाहीसे व्हावेत आणि त्याला एक प्रकारे प्रगतीचा मार्ग दिसावा, आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक प्रगती व्हावी, हा त्यामागचा खरा उद्देश आहे. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य फक्त असंच आहे की गुप्त मंत्र हा अगोदर आपल्याला गुरुकडून मिळावा लागतो आणि तो गुरुकडून मिळालेला असताना त्याची योग्य मुहूर्तावर आपल्याला साधना करावी लागते आणि तो मंत्र फक्त फक्त आणि फक्त गुरुला माहीत असतो आणि ज्या गुरुने शिष्याला दिलेला आहे त्याला माहीत असतो. आणि मग अशा पद्धतीने त्या मुहूर्ताप्रमाणे साधना करून तो मंत्र सिद्ध केला जातो आणि सिद्ध केलेला मंत्र त्याचं प्रात्यक्षिक म्हणून त्याचा उपयोग, त्याचा विनियोग हा लोककल्याणासाठी केला जातो. लोककल्याणासाठी ही सेवा करत असताना अनेक ठिकाणी मी गेलो, त्यामध्ये महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेर असेल, त्यामध्ये हिंदी भाषिक सुद्धा व्यक्ती आहेत, कुटुंब आहेत, त्यांच्या घरी जाऊन सुद्धा मी हवन केलं. त्यामध्ये अनुक्रमे कलकत्ता असेल, पटना असेल, ऋषिकेश असेल, अशा या तीर्थस्थळी सुद्धा जाऊन मी त्या ठिकाणी ही सेवा करण्याचा प्रयत्न केला. निश्चित सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की या माध्यमातून आपल्याला जो कोणी या ठिकाणी हवन करतो ते हवन करत असताना त्या व्यक्तीला, त्या कुटुंबाला फक्त इच्छापूर्तीचं हवन असू द्या की कुठल्याही प्रकारचे दोष नाहीसे व्हावे यासाठी असू दे, परंतु हे सगळं करताना त्या व्यक्तीचं किंवा त्या कुटुंबाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. आणि आपला मूळ उद्देशच तो आहे की आपण जी काही साधना करू, जी काही सेवा करू, ते लोकहितकारी असावी, लोकांच्या कल्याणासाठी असावी. आणि त्या मध्य त्या माध्यमातून जर चार लोकांचं आपण जर चांगलं करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला आपलं बघण्याची आवश्यकता पडत नाही. पुनश्च एकदा मला काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात. त्यामध्ये अनुक्रमे महाराष्ट्रामध्ये तीन जिल्ह्याचा समावेश आहे, परंतु ते तीन जिल्हे कोणते आहेत ते अजूनही सस्पेन्स मी ठेवतो. अर्थातच त्या ठिकाणी या येत्या काळामध्ये सव्वीस जुलैच्या नंतर आणि ह्या पुढच्या महिन्यापासून अर्थातच एक जुलै ते पूर्ण महिना काहीतरी संकट, काहीतरी सुनामी, काहीतरी भूकंप, काहीतरी महाप्रलय, काहीतरी महापूर अशा पद्धतीने येण्याची शक्यता आहे. म्हणून आपण शक्यतो प्रत्येक जणाने एका विशिष्ट देवतेची इष्ट देवता इष्ट दैवतांची सेवा करून आपण आपलं स्वतःला तर सुरक्षित करावंच, परंतु आपल्या कुटुंबालाही सुरक्षित करावं हा त्यामागचा उद्देश आहे. म्हणून मित्रांनो, आज जे काही सांगण्याचा मी प्रयत्न केला ते सांगत असताना जो काही एक मुख्य भाग होता तो मुख्य भाग मी सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण परत याच पद्धतीने हा व्हिडिओ देखील हा लाईव्ह झाल्यानंतर हा सर्वांनी बघावा आणि आज संध्याकाळी ठीक साडेसात वाजता जो काही मंत्र जप केला जाईल, जे काही मंत्र हवन केलं जाईल ते मौनातून केलं जाईल, त्याची वाच्यता होणार नाही, तो मानसिक जप केला जाईल आणि हवन केलं जाईल. हवन कशा पद्धतीने केलं जातं, त्याला त्याच्या मागची ज्या काही गोष्टी असतात त्या काय काय वापरायच्या असतात त्या सर्व काही मी सांगणार आहे. सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की आज संध्याकाळी ठीक साडेसात वाजता काल सांगितल्याप्रमाणे आज बरोबर जे काही हवन आहे ते ठीक रविवारी किंवा मंगळवारी साडेसात वाजता केलं जातं. आणि इतर जे हवन असतं ते इतर हवन जे ज्याच्यामध्ये स्वतःची किंवा कुटुंबाचे दोष घालवण्यासाठी ते कोणत्याही दिवशी केलं जातं, परंतु त्याला योग्य मुहूर्त असावा लागतं. आणि ही जे काही हवन आहे ज्याच्यामध्ये आपली इच्छापूर्ती होणार आहे, ती इच्छापूर्तीचं जे हवन आहे ते हवन रविवारी आणि मंगळवारी ठीक साडेसात वाजता संध्याकाळी सुरू करायचं असतं. तेव्हा आपण नक्कीच भेटू, नक्कीच भेट द्या. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा विचार सर्वसामान्यापर्यंत पोहोचावा ही माझी इच्छा आपण पूर्ण करावी. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.